हाय, तुम्ही बघू शकता मी इथं बनवलेले आहेत kelichechips. तर बघा, घरच्या घरी असे छानसे आपण kelichechips बनवू शकतो. तर कच्च्या केळापासून असे छानसे चिप्स एकदम कमी वेळेत आणि फटाफट आपण बनवू शकतो आणि किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत बघा. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर चला बघूया की चिप्स कसं बनवायचं. तर यासाठी मी तर कच्ची केळी घेतली होती. त्याचं समोरचं आणि पाठीमागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि चाकूच्या सहाय्याने आपल्याला असं त्याचं वरचं जे सालपट आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि इथं मी पाणी घेतलेलं आहे. तर बघा, पाण्यामध्ये आपल्याला हे अशा प्रकारे सगळं जे आहे केळी काढून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने हे कच्चे केळीचे वरचे सालपट आपल्याला काढून घेऊन पाण्यातच ठेवायचं आहे, जेणेकरून हे केळी काळे पडणार नाहीत. आता तेल छानसं गरम झालेलं आहे. डायरेक्ट चिप्सच्या साच्याने आपण डायरेक्ट हे जे चिप्स आहेत केळाचे असे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर बघा, तेल हे जे आहे छानसं असं कडकडीत असायला पाहिजे, म्हणजे चिप्स जे आहेत खूप छान असे बनतात. अशा प्रकारे डायरेक्ट तेलात आपल्याला हे तळायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याची बुडबुडी याची कमी झालेली आहेत. आता आपण वरून याला मीठ आणि हळदाचं पाणी घालायचं आहे. तर चला एका वाटीमध्ये सगळ्यात पहिला आपण मीठ घेऊयात. तर आपण हे उपवासासाठी वापरणार आहोत, त्यासाठी मी शेंदा नमक आणि इथं हळद घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून एक चमच्यानं हे तेलामध्ये असं घालून घ्यायचं आहे, म्हणजे चिप्सला जे आहे हे सगळीकडं लागतं. आणि त्यानंतर आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच जेणेकरून आपले जे चिप्स आहेत ते असे सगळे चिप्सना छानसं असं मीठ लागेल. तर चला अशा प्रकारे आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचे आहेत. तर बघा किती कमी वेळेत आणि छानसे असे चिप्स आपण बनवू शकतो आणि उपवासाला अशा प्रकारचे चिप्स करून आपण घरच्या घरी खाऊ शकतो. तर चला हे चिप्स असे तळून झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे छानसे तळून घ्यायचे आहेत आणि तळून झाल्यानंतर तुम्ही त्याला एका टिश्यू पेपरवर काढू शकता किंवा एका पेपरवर सुद्धाही काढू शकता. तर चला अशा प्रकारे आपण सगळे चिप्स तळून घेऊयात. तर बघा चिप्स तळून झालेले आहेत. अशा प्रकारे हे चिप्स बनलेले आहेत. तर तुम्ही कच्च्या केळ्यांपासून असे छानसे चिप्स बनवू शकता. तर प्लीज पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराच करा. आणि या नवरात्रीला असे kelichechips जरूर बनवा आणि खावा. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe. धन्यवाद. हॅपी नवरात्री.